माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने विठ्ठल नामाचा गजर करत वाटचाल करत असताना काही फसवणूक करणाऱ्या टोळ्यांनी या भक्तिभावाला काळीमा फासणारा प्रकार घडवला आहे. थेट ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी असलेल्या काही भाविकांना मंदिर प्रवेशासाठी बनावट टोकन दर्शन पास विकल्याची घटना समोर आली आहे. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात चालत असलेल्या भाविक काहींना तुम्हाला देवाचे टोकन दर्शन पास शंभर रुपयामध्ये देतो असे सांगून सासवड परिसरात जुन्या पासवर नवीन डुप्लिकेट पास बनवून दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र जेव्हा हे भाविक विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी पोहोचले तेव्हा प्रवेशद्वार स्कॅनिंग करताना ते पास बोगस असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर मंदिर प्रशासनाने तात्काळ कारवाई करत या सात भाविकांना बाजूला घेत चौकशी सुरू केली. मात्र त्यांना हे पास कोणी तयार करून दिले याबाबत माहिती सांगता आली नाही. त्यानंतर प्रशासनाने भाविकांना पोलिसांकडे पाठवले असून बोगस पास रॅकेट उघड करण्याचे आव्हान आता पोलिसांसमोर असणार आहेत. यापुढे कुणीही असे पास विकताना आढळल्यास गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट निर्देश देण्यात आले असून सर्व भाविकांना अधिकृत संकेतस्थळावरूनच मोफत टोकन बुक करण्याचे असे बनावट पासांना बळी न पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.